नमस्कार, जय हिंद. आज आपण वांगी फाट्यावर आहोत. भूम बोरवलीचा प्रताप सांगण्यासाठी मी तुम्हाला ह्या ठिकाणी उभो आहे की आज या आपल्याच गावच्या ताई आहेत, ह्यांनी करमाळ्यावरून बसल्या, ह्यांना माणकेश्वरला जायचं होतं. भूम बोरवलीचा स्टॉप आहे माणकेश्वर, पण ह्यांनी गाडी माणकेश्वरमध्ये न घालता त्या ठिकाणी आपल्याकडे व्हिडिओ आहेत की जवळ्यावरून वारदवाडीवरून गाडी सरळ आली, गाडी सरळ आल्यानंतर जवळा फाट्यावरून गाडी जवळ्यात गेली, जवळ्यावरून गाडी बाहेर आली, जवळ्यातनं गाडी भंडगाव मार्गे माणकेश्वरला येणं अपेक्षित होतं, कारण माणकेश्वरचं गाडीत पॅसेंजर होतं, पण माणकेश्वरचं तिकीटच घेतलं नव्हतं, म्हणजे त्यांनी दिलं नव्हतं का तर माणकेश्वरला गाडी जात नाही म्हणून सांगितलं. पण आत्ता ज्यावेळेस आम्ही वांगी फाट्यावर येऊन ज्यावेळेस या आपल्या गावच्या ताई इथं उतरल्या वांगी फाट्यावरच्या स्टॉपवर, त्यावेळेस आम्ही ज्यावेळेस कॅमेरे चालू केले तेव्हा एस टी ड्रायव्हरनी त्यांच्या लक्षात आलं की ह्या ठिकाणी आपल्याला ह्यांनी धरलेलं आहे चुकीमध्ये, म्हणून त्यांनी गाडी जी आहे ती गाडी काय केली तर वांगी फाट्यावरून माणकेश्वरमध्ये घातली आणि सगळे पॅसेंजर जे आहेत ते माणकेश्वरचे इथंच सोडले आहेत. आता ह्या ज्या ताई उभे आहेत ते वांगी फाट्यावर उभे आहेत, पण त्यांना यायचं होतं माणकेश्वरला, मग त्यांनी करमाळ्यावरूनच त्यांना माणकेश्वरचं तिकीट का दिलं नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि आता आपण इथून पुढे व्हिडिओ बघतोय, एस टी परत येईल आणि त्या एस टीचा सुद्धा आलेला मी तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओ दाखवणार आहे. तर माझा या ठिकाणी आगार प्रमुखांना सांगणं असेल, आगार प्रमुख साहेब, अशा पद्धतीनं जर आपले एस टीचे वाहक असतील आणि ड्रायव्हर जर असतील, अशा पद्धतीने जर काम करत असतील तर असं चालणार नाही. सांगण्यात तात्पर्य एक आहे, एस टीला जर तुमच्या स्टॉपच नसता तर आम्ही हे मान्य केलं असतं की त्या ठिकाणी तुम्ही एस टी माणकेश्वरमध्ये घालू नका, पण जर तुम्हाला त्या ठिकाणी जर वाहक आणि कंडक्टर ड्रायव्हरला जर हे कर्तव्य आहे त्यांचं की माणकेश्वरचा स्टॉप असताना देखील जर तुम्ही पॅसेंजरला असं अंधाऱ्या रात्री वांगी फाट्यावर सोडताय, इतरत्र जे समजा मागे पण काही घटना अशा झाल्या असतील की समजा स्टॉपवर न सोडता, मूळ स्टॉपवर न सोडता असं फाट्यांवर जर सोडण्यात आलं तर अशा अपरात्री रात्री महिलांनी त्या ठिकाणी प्रवास कसा करायचा हा माझा प्रश्न त्या ठिकाणी आगार प्रमुखांना आहे. आणि एक विनंती आगार प्रमुखांना करतो, ह्या सगळ्या व्हिडिओ आम्ही तुम्हाला उद्या दाखवल्यानंतर त्या ठिकाणी निश्चितपणानं तुम्ही त्यांच्यावर कार्यवाही करणं अपेक्षित आहे आणि जर तुम्ही जर त्यांच्यावर कार्यवाही केली नाही तर होणाऱ्या परिणामांना आपण स्वतः आगार प्रमुख म्हणून जबाबदार असाल, हे या ठिकाणी मी तुम्हाला सूचना आणि विनंती करतो. तुम्हाला कुठं जायचं होतं आणि तुम्ही कुठून कुठं बसलात?
माणकेश्वरमध्ये जायचं होतं. ते म्हणले वांगी फाट्या वा माणकेश्वरमध्ये एस टी जात नाही, वांगी फाट्याचं तिकीट काढा.
पण तुम्ही बसलात कुठून
करमाळ्यात.
आणि कोणत्या एस टीत बसला? एस टीचं नाव काय होतं?
भूम बोरवली.
भूम बोरवली का? बरोबर, ठीक आहे.